Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Maharashtrian अतिशय सुंदर, आकर्षक आणि पारंपरिक असणारा दागिना म्हणजे बकुळी हार. सध्या पारंपरिक दागिने घालण्याची क्रेज असल्यामुळे बकुळी हार न्यू लुकमध्ये आणि डिझाईन्समध्ये पाहायला मिळतात. सध्या पारंपरिक दागिन्यांच्या मॉडिफाईड डिझाईन्स खूपच डिमांडमध्ये आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बकुळी हाराचे नवीन आणि आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. लहान लहान बकुळीच्या फुलांच्या आकाराच्या मण्यांपासून हा हार बनवलेला असतो. बकुळी हार हा वजनाने हलका आणि दिसायला तितकाच सुंदर असतो. यामध्ये एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी बकुळी हार पाहायला मिळतात. सध्या बकुळी चोकर घालण्याची फॅशन देखील खूपच ट्रेंडमध्ये आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये बकुळी चोकरची खूप सुंदर सुंदर डिझाईन्स सध्या अवेलेबल आहेत. गळ्याबरोबर बसणारे नेकलेस स्टाईलचे असे बकुळी हारही खूप सुंदर दिसतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते लॉंग किंवा शॉर्ट डिझाईनमध्ये निवडू शकता. हा दागिना तुम्ही लग्न समारंभात किंवा एखाद्या पार्टीत किंवा कार्यक्रमांमध्ये देखील घालू शकता, जो तुम्हाला खूपच सुंदर लुक देईल. मोती जडवलेली ही बकुळी हाराची डिझाईन तर खूपच रॉयल आणि रिच वाटते. जर तुम्हाला बकुळी हारामध्ये न्यू आणि लेटेस्ट डिझाईन हवी असेल तर तुम्ही अशा मॉडिफाईड डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये सध्या अशी राणीहार स्टाईलची डिझाईनही पाहायला मिळते. तसेच पेंडेंट लावलेल्या अशा बकुळी हाराच्या डिझाईन्स देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. Multi colour ruby stone work आणि डिझायनर पेंडेंटमध्ये हे बकुळी हार अप्रतिम आणि सुरेख वाटतात. तसेच गोल्डन दागिन्यांप्रमाणे सिल्वर किंवा ऑक्सिडाइज दागिन्यांमध्ये देखील सध्या बकुळी हार खूप ट्रेंडमध्ये आहे. जर तुम्हाला साडीवर जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही असा एखादा दोन पदरी किंवा तीन पदरी बकुळी हार घालण्यासाठी निवडू शकता. हे बकुळी हार हल्ली फक्त पारंपरिक लुकसाठीच नाही तर वेस्टर्न आउटफिटवरही घातले जातात. महाराष्ट्रीयन ब्रायडल देखील हा हार अगदी आवडीने लग्नामध्ये घालतात. तर येत्या सणांमध्ये साडीवर घालण्यासाठी असा एखादा लेटेस्ट बकुळी हार तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास हाईप देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.